मधले जबाब देखील समोर येतात आणि त्या जबाबामध्ये आज शिवराज देशमुख यांच्या जबाबामध्ये आणखी काही धक्कादायक माहिती समोर आली आहे आणि त्यामध्ये पोलिसांचा अक्षम हलगर्जीपणा 3.5 तास फिर्यादच घेतली गेली नाही.
हे ऐकून आता जसे जसे खुलासे व्हायलेत ना, हे खूप धक्के बसायला लागले की किती प्लॅनिंगनं हे विषय झाले, किती प्लॅनिंगने ह्या गोष्टी ठरवून केल्या. एक मात्र यातून असं वाटतं बरं का, 100% संतोष भैयाला जर सरकारला खरंच न्याय द्यायचा असला ना आणि ही गुंडगिरी संपवायची असेल तर हे आरोपी मात्र आता फासावरती लवकर जाणं गरजेचं आहे, फास्ट ट्रॅकमध्ये घेऊन. कारण चार्जशीटमधून जे आता खुलासे आपल्या माध्यमातून व्हायला लागले, खरंच एक म्हणजे मोठे पण नाही, पण तुमचं कौतुक केलं पाहिजे चॅनलच्या बांधवाचं की जे तपास यंत्रणेला सापडायच्या अगोदर आपण बांधवांनी दगड गोटे ऊन ते काटे, उन्हात तानात तुम्ही काटे काही बघितले नाही, पण संतोष भैयाच्या न्यायासाठी मीडियासुद्धा तेवढ्याच ताकदीनं पळत होता. परंतु आज वाईट वाटतं की हे खुलासे आपण बी एवढे सहकार्य केले आणि चार्जशीटमधून बी खुलासे यायला लागले, तरी पण आणखीनही सरकारला तपास यंत्रणेला गांभीर्यच नाही आहे या विषयाचं आणखीनसुद्धा, कारण सहारोपी कोणी झाला नाही, हे मात्र कायम आमच्या मनात सल असणार आहे.
पोलिसांना सहकार्य सहारोपी केलं पाहिजे का तर त्यांनी ज्या पद्धतीनं या प्रकरणामध्ये केलं?
नक्की नक्की करायला पाहिजे की ते तिघंजणं तर ते दोघं तर पहिल्यापासूनच आहेत, तो पाटील महाजन आणि दुसरं कोणीतरी आता एक नवीन आलं आहे तर, पण यांना सहारोपी खरोखर करायला पाहिजे. आणि यांच्यावरती जर असतील शासकीय अधिकारी म्हणून जास्तीचे कलमं, कामचुकारपणा केला किंवा कायद्याची मोडतोड करायचं काम या 2-3 पोलिसांनी अधिकाऱ्यांनी केलं, कारण कायदा ज्यांनी खरोखर प्रामाणिकपणे पाळून कृती करायला पाहिजे होती आणि त्यांनीच गुंडाला पाठीशी घालायचं काम केलं आहे या पोलीस अधिकाऱ्यांनी. हे मारणाऱ्यांपेक्षाही मोठे दोषी आहेत, मारणाऱ्यांपेक्षाही, म्हणून जास्तीचे कलमं यांच्यावरती लागले पाहिजेत आणि यांनासुद्धा खरंच फासावर लटकायला पाहिजे सरकारनं. आणि विशेष करून मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना सांगतो की तुम्ही मात्र पोलीस खात्याची शान जाऊ देऊ नका. असल्या अधिकाऱ्यांमुळं जर शान जाणार असली, खुनं होणार असली यांच्यामुळं, खूनच खरा ह्या अधिकाऱ्यांमुळं झाला आहे. आता चार्जशीटमधून जे जे बाहेर पडतं आहे त्याच्यावरून वाटतं यांना लवकर सहारोपी करा, नसता नाविलाजाने जनतेला न्याय करावा लागेल.
गिफ्ट दिली अशी देखील चर्चा होते, ज्या गाडीमध्ये खूप सारे पुरावे आढळून आले आणि फक्त सुग्रीव कराडच्या विरोधात बोलले म्हणून गाडी गिफ्ट दिली अशा पद्धतीने देखील चर्चा होते. कसं पाहता या प्रकरणाकडे?
नाही, आता चर्चेवरती नाही मला बोलता येणार, परंतु पोलीस तपास करतील. जे काय नावं येत आहेत का यांनीच काही डाव रचला आता मागं राहून त्या धन्या मुंडे यांनीच काही डाव रचून काय त्याला पुढं घातलं आहे का, आणखीन ड्रायव्हर करायचं आहे का, हे प्रकरण दुसरीकडे न्यायचं आहे, काय करायचं आहे, असा काही प्रकार त्यांचा असू शकतो. परंतु जे जे आता नवीन खुलासे होतील त्या चार्जशीटच्या माध्यमातून पुरवणी अहवालात त्या तपासात खरं काय ते पुन्हा येईल आणि सह आरोपीसुद्धा जास्तीचे पुरवणी आणि त्या तपास जो आता केला जाईल पुरवणी तपास ते अहवालात येतील असं वाटतं. परंतु आता जो कोण नवीन नाव आलं आहे त्याच्या बाबतीत पोलीस आहेत तपासाला, ज्याच्याबद्दल माहिती नाही त्याच्याबद्दल मी बोलणार नाही, कारण ज्या गोष्टीत माहिती नाही त्यात जर आपण काही पण बोलून गेलो तर दुसराच अर्थ निघायला नको.
मात्र काल जयराम ताटेचा जो जबाब समोर आला होता ज्यामध्ये सुग्रीव कराड नावाचा उल्लेख झाला आणि नेमकी काय प्रतिक्रिया असेल त्याच्यावरती?
नाही, आता त्याच्याबद्दलची मी माहिती आणखीन तरी घेतली नाही का मी, आणि ज्याच्यावरती आपल्याला जास्ती माहिती नाही विनाकारण त्याच्यावरती जर बोलून गेलं तर ते बरोबर होणार नाही. परंतु पोलीस जे जे काय नावं येतील त्याच्यावरती लक्ष ठेवून असणारच आहेत. मी आत्ताच सांगितलं की पुरवणी तपासात ते सगळं होईलच. एखादी चाल असू शकते धन्या मुंडेची मागं राहून, आता मागं राहिलायचं ना, चालू शकते प्रकरण दुसरीकडे न्यायचे की काय, पण सुट्टी याच्यातून मिळणार नाही. पुरवणी जबाब जे आता पुरवणी तपास होईल त्या अहवालात सुट्टी कोणाला नाही मिळणार. पोलीस त्या गोष्टीवरती बारीक लक्ष ठेवणारच आहे तपास यंत्रणा की काय आहे काय नाही. जे आता तुम्ही काय नाव घेता याच्याबद्दलची माहिती नाही, त्यामुळे विनाकारण आपण बोलणं आणि उगाच शब्दाचा गैरअर्थ निघणं, त्यामुळं माहिती मला पूर्ण मिळेपर्यंत मी त्याच्यावरती नाही बोलत.
वाघ्याच्या संदर्भामध्ये एकंदरीत आज जर बघितलं तर छत्रपती संभाजीराजे कुठेतरी एकाकी पडले असेल अशी परिस्थिती पाहायला मिळते, कारण सगळेजण वेगवेगळ्या पद्धतीने बोलत आहेत आणि संताप व्यक्त केला जातो, ज्यामध्ये भिडे असतील, सोलापूरकर असतील, यांच्या संदर्भात देखील संताप.
आता लय दुसरेसुद्धा आहेतच, एकजण बोलल्यावर मी जास्त त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत नाही, बोलत आहेत. आता कुत्र्याचं आणि मांजराचं आणि आता हे काय, आता हे याच्यावर जातीय तेढ निर्माण करायचा की काय काय जणांना. पण एक गोष्ट आहे तुम्ही स्पष्टपणानं सांगतो, संभाजीराजे एकाकी नाहीत. हां, हे शब्द मात्र फायनल सांगतो. ते कुत्रे मांजरं ते काय काय असेल ते इतिहासकार बघतील, ते काय मला, मी काही इतिहासकार नाही. पण एक शब्दाचं तुम्ही जे प्रश्न होता की एकाकी पडलेत की काय, संभाजीराजे एकाकी नाही.